या खेडकरांच्या उमेदवारीमुळे काही निकाल काही बदलला नाही, तर महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला. माझा प्रश्न असा आहे की DOPT ज्याच्या आधिपत्याखाली Union Public Service Commission UPSC काम करते आणि UPSC या IASच्या परीक्षा घेतात, आणि ज्या DOPTचे मंत्री प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत यांची याची काही जबाबदारी आहे का नाही? आता काय झालंय की UPSCचे अध्यक्ष जे आहेत मनोज सोनी यांनी तडकाफडकी काल राजीनामा दिला. आता मनोज सोनी यांची कथा अजीबोगरीब आहे. मनोज सोनी हे गुजरातचे आहेत, तर ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फार निकटवर्ती आहेत असं गुजरातमध्ये समजलं जातं. आता ते असतील का नाही मला माहिती नाही, तो आता चर्चेचा विषय आहे. ते गुजरातचे आहेत आणि देशात सर्वात कमी वयामध्ये एका मोठ्या विश्वविद्यालयाचा उपकुलगुरू व्हाईस चान्सलर होण्याचा मान मनोज सोनी यांना मिळाला. 39 इयर्सच्या वयामध्ये ते व्हाईस चान्सलर झाले. देशात इतर कोणीही इतक्या कमी वयात व्हाईस चान्सलर झाल्याचा पुरावा नाही. आता ते त्यांचा जर बायोडेटा पाहिला तर त्यामध्ये खूप हालाकीचं जीवन असेल, त्याबद्दल त्यांना काही दोष देण्यात जात. ते 12वीला नापास झाले होते. त्यानंतर ते पुन्हा UPSCला बसले दोनदा, त्यातही UPSCमध्ये त्यांना काही पास होता आलं, त्यांना IAS अधिकारी व्हायचं होतं, म्हणून मग ते 12वी सायन्सला नापास झाले होते, म्हणून त्यांनी मग आर्ट्सचा विषय घेतला आणि आंतरराष्ट्रीय विषयामध्ये ते प्रोफेसर डॉक्टर वगैरे झाले. यांनी काल तडकाफडकी राजीनामा दिलाय. यांना पहिल्यांदा UPSCचं सदस्य केलं गेलं, नंतर काही वर्षानंतर UPSCचं अध्यक्ष केलं गेलं वर्षभरापूर्वी, आणि त्यांची UPSCचे अध्यक्ष म्हणून अजून 6 वर्ष टर्म आहे, रिटायरमेंट एज 65 आहे. त्यांनी राजीनामा दिलाय. आता म्हणतात की मला देवधर्म करायचा आहे. आपण जबाबदारी तुम्ही टाळू शकता का या प्रकरणामध्ये? आणि हे एकच प्रकरण, महाराष्ट्रातली हजारो विद्यार्थी कराडमधून, साताऱ्यामधून, मराठवाड्यामधून, विदर्भामधून पुण्याला IASची परीक्षा देण्याकरता, UPSC परीक्षा देण्याकरता येतात, परिश्रम घेतात. एक एक दिवस त्यांना काढणं अवघड असतं. पेपर लीक होतो, परीक्षा 2-2 4-4 महिने पुढे जातात, वय निघून जातात. आणि सरकारचा गलथान कारभार, पेपर फुटला, आमच्या वेळेला पेपर बरे फुटले नाही, आताच कसे फुटायला लागले नाही, आताच राजकोटचं कनेक्शन कसं निघतंय, आताच कुठलं कुठलं कनेक्शन निघतंय. आणि हा सगळा प्रकार स्पर्धा परीक्षेचा प्रकार, पेपर फुटीचा प्रकार, स्पर्धा परीक्षेमध्ये नियम मोडून एखाद्या राजकीय व्यक्तीला मदत करायचा प्रकार हा अतिशय निंदनीय आहे.
माझी मागणी अशी आहे की जरी मनोज सोनी यांनी UPSCचा राजीनामा दिला असला अध्यक्षपदाचा, तरी त्यांच्या सर्व विभागाची त्यांची स्वतःची CBI inquiry झाली पाहिजे. अशा प्रकारचं खोटं सर्टिफिकेट देऊन आई वडील विभक्त आहेत, माझ्या आईचं उत्पन्न धरा, वडिलांचं धरू नका, खोटे अपंगत्वाचं सर्टिफिकेट देऊन किती माणसं आत घुसलेली आहेत, किती माणसांना मोदींच्या DOPT डिपार्टमेंटनी, मंत्रालयानी आणि UPSCनी किती माणसांना असं घुसवलंय, याची सखोल चौकशी झाली पाहिजे. या प्रकरणामध्ये पोलिसांनी दिल्लीमध्ये FIR केला, त्या पूजा केळकरांच्यावर खोटं बोलण्याचा केस सध्या होईल ते होईल, पण माझा प्रश्न आहे DOPTच्या आणि UPSCच्या अपयशाबद्दल, केंद्र सरकारच्या अपयशाबद्दल, त्यामध्ये आणखी कोणा मंत्रालयाचा हात आहे? आणि ही व्यक्ती नगर लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी उमेदवारी करावी, महाविकास आघाडीची मतं विभाजन करावं म्हणून त्यांना ही सवलत दिली गेली का, ही चौकशी झाली पाहिजे.